आजची कटिंग आहे आपली बोटनेक ब्लाऊजची. तर प्रिन्स कट ब्लाऊज कटिंग करायचा आहे हा आणि बॅक साईड बोटनेकमध्ये शिवायची. तर बोटनेकसाठी आपल्याला शोल्डर किती घ्यायची, मुंडा किती घ्यायचा आहे हा व्हिडिओ बघणार आहे. त्यासाठी चॅनेलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा नवीन असाल तर. तर आपण पहिल्यांदा उंची टाकून घेऊया ब्लाऊजची. ब्लाऊजची उंची 13 इंच आहे. 1 इंच वाढती घेतलेली 14 इंच. आता शोल्डर आपल्याला घ्यायची 7 इंचाची. बोटनेकला 7 इंच शोल्डर घ्यायची. 7 इंच शोल्डर घेतल्यानंतर ना हाफ शोल्डर 3 इंच घ्यायची. तुमचा गळा किती असेल त्या गळ्याच्या मापाने आपल्याला ब्लाऊजचा आकार द्यायचा आहे. बोटनेकला किती गळा ठेवायचा असेल तेवढा बोटनेकला गळा ठेवून घ्यायचा आहे. मुंडा 5.5चा. मुंडा 5.5चाच ठेवते मी. हाफ गळा घ्यायचा असतो 3 इंचावरती. बोटनेकला हाफ गळा 3 इंचाचा घ्यायचा, 3 किंवा 3.5 इंचाचा ठेवायचा, त्याच्यापेक्षा जास्त नाही आणि कमी नाही. तर हा व्हिडिओची कटिंग आणि शिलाई तुम्हाला पूर्ण बघायला भेटेल, त्यासाठी चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा. 2 इंच वाढवून घ्यायचं आहे.
तर संपूर्ण व्हिडिओ व्यवस्थित बघा, पूर्ण शिलाईपासून फिटिंगपर्यंत हा व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटणार आहे. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. शोल्डर आता आपल्याला 5 इंच घ्यायची. मगाशी शोल्डर आपण 7 इंच घेतलेली बोटनेकला, तर आता पुढच्या गळ्याला आपल्याला 5 इंचाची शोल्डर ठेवायची. हाफ शोल्डर 3 इंचाची घ्यायची आणि मुंडा 5.5 इंचाचा ठेवायचा. पुढचा गळा 5.5 इंचाचा. छाती 8 इंचाची आपली, 2 इंच वाढवून घ्यायचे. प्रिन्स कटला मी 2 इंचच वाढवून घेते. 1 इंच आतमध्ये राऊंड शेपला देऊन घ्यायचं आहे. उंची आपली जितकी बॅक साईडला घेतली तितकीच उंची घ्यायची. 13 इंच, 1 इंच वाढवून 14 इंच.
आपल्याला इकडे ह्या साईडला ब्लाऊजची बाही काढायची. तर बाही शॉर्टच आहे, त्यामुळं कपडा पुरतोय आपल्याला. आता हा भाग आपण कटिंग करून घेऊया. आता आपण प्रिन्स कटसाठी मार्किंग करून घ्यायचे. तर पुढच्या गळ्यापासून 4 इंच आतमध्ये घ्यायचे आणि उभा टक्स 4 इंचाचाच घ्यायचे. 1 इंच आपल्याला टक्सच्या आकारासाठी 1 इंच आतमध्ये घ्यायचा. असा शेप देऊन घ्यायचा. आपलं प्रिन्स कट कटिंग झालेलं आहे पुढचा भाग.